आज मी मस्तपैकी मसाल्याच्या गरमागरम अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत बटाट्याच्या. तर त्यासाठी एक वाटी रव्यामध्ये गरम पाणी ठेवून मिक्स करून व्यवस्थित ह्याला थोडा वेळ साईडला ठेवायचं, म्हणजे रवा फुलला जातो आणि शिजला पण जातो. दोन बटाटे कुस्करून घ्यायचे. यामध्ये ना थोडेसे जिरे टाकायचे, थोडं लाल तिखट टाकायचं, थोडंसं धना पावडर, थोडेसे हळद, थोडीशी कोथिंबीर टाकून हे बटाटे चांगले चोळून घ्यायचे. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. हे असे बटाटे चांगलं चोळून घ्यायचं. मग आपण जे रव्यामध्ये बघा गरम पाणी टाकून ठेवलेलं आहे तो रवा मिक्स करून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा, थोडासा टाकायचा. बटाट्यासोबत सगळं एकजीव करायचं. नंतर याच्यामध्ये लागन तसं गव्हाचं पीठ टाकून असं एक पीठ मळून घ्यायचं आणि मग असं घट्ट पीठ मळून झालं की मग याची चपाती लाटायची आणि मग आपल्या नॉर्मल पुऱ्यासारख्या याच्या पुऱ्या काढून घ्यायच्या. गरमागरम तेलमध्ये स्लो गॅसमध्ये याला चांगलं फ्राय करून घ्या. खूप छान चवदार टेस्टी पुऱ्या लागतात ह्या बटाट्याच्या भाजीसोबत, चहासोबत, केचपसोबत खूप भारी लागतात. एकदा नक्की करून बघा. ह्या बटाट्याच्या मसाला पुऱ्या खमंग टेस्टी, प्रवासात नेऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, इतक्या भारी लागतात. पाहुणे वगैरे आले तरीसुद्धा तुम्ही हे घरी त्यांना खाण्यासाठी बनवू शकता. तर बघू शकता इतक्या छान क्रिस्पी कुरकुरीत अशा ह्या बटाट्याच्या मसाल्या पुऱ्या नक्की एकदा करून बघा. असेच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा. व्हिडिओ आवडला असेल.